सरकारवर आमचा भरोसा नाही. सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि दुसऱ्या बाजूला जरांगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय, 80% घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही 100% घुसणार आहोत. ओबीसीचं आरक्षण संपलं ना. जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलुता टिकेल, आलुतेदार टिकतील, भटक्या विमुक्त जाती जमाती टिकतील, त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का? कारण शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, नोकऱ्या देणारे ते आहेत. लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन, कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं, शासनकर्ती जमात कोण आहे? आणि मग शासनकर्ती जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण? बलुता पुढारला, ओबीसी पुढारला, ओबीसीनी कारखानदारी चालवली. OBC return again and again निवडून येतात, आमदार खासदार होतात. ओबीसीनी महाराष्ट्र हातात घेतलाय, ओबीसीनी महाराष्ट्र वेठीस धरलाय, ओबीसीनी जाळपोळ केली, आंदोलनं केली. काय केलं नक्की ओबीसीनी? या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं. अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली 12 करोड जनतेचं दायित्वाची, तुम्ही ही शपथ विसरलाय, तुम्ही घटनेचा द्रोह करताय, तुम्ही कायदा भंग करताय, अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे.